महाराज पावशे त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. महाराज आपले खूप खूप धन्यवाद. महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. त्यांच्यासोबत महाराज पण असतात. त्यानंतर या ठिकाणी पॅड वादक अक्षय गायकवाड त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. त्यानंतर नामांकित ढोलकीपटू या ठिकाणी जय आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. या ठिकाणी माझा मुलगा कृष्णा शूटिंग करतोय, मुलगा आहे तो पाचवीला आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्यात. आणि मॅडम पण आलेले आहेत, त्या पण कार्यक्रम करतात. पण पावसामुळे काय झालं, त्यांचा कोट भिजला, सकाळी धुतला आणि तो भिजला, तो वाळलाच नाही. ते म्हणले भाऊजी आता तुम्हीच करा कार्यक्रम. त्या पण आहेत मागं बसलेले आहेत. त्यानंतर महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे असे राष्ट्रीय प्रवक्ते या ठिकाणी भीमरावजी महाराज हांडे हेही आपल्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि आपण आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पा, आवाज पाहिजे झाला पाहिजे. गणपती बाप्पा, दुर्गा माता की. टाळ्या का वाजवायच्यात? वहिनी कोण आपल्याला छान उखाणा ऐकायचंय. टेन्शन घेऊ नका, कोणाला आला नाही तर माझ्याकडे भरपूर सारे उखाणे आहेत. Okay, ready? Ganpati Bappa नाव सांगायचंय आणि सुंदर असा उखाणा घ्यायचाय. माईक माझ्याकडेच ठेवा. तुम्ही घरी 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 घेऊन गेलो काय करायचंय? हा नका नका. हा चला, नाव सांगायचं आणि सुंदर असा उखाणा घ्यायचाय.
अनिता रवींद्र वाजे.
अनिता रवींद्र वाजे. पुढे.
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, रवींद्ररावांचं नाव घेते, लक्ष देवा द्या सारे.
वा, टाळ्या वाजवायच्या, टाळ्या वाजवायच्या.
प्रियांका मयूर लोखंडे.
तुमच्यावर काय बँकेचं कर्ज आहे का? प्रियंका मयूर लोखंडे. मोठ्याने बोला.
प्रियंका मयूर लोखंडे.
प्रियंका मयूर लोखंडे. पुढे.
पद्मावतीच्या फोटोला हार घालते वाकून, मयूररावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अरे वा, टाळ्या वाजवायच्यात वहिनींसाठी. वहिनी तुम्ही मागच्या वेळेस फायनलला खेळल्या होत्या का? सॉरी. हा मला आठवतंय, मला वाटतंय पांढरा रंग होता त्या दिवशी, आज हिरवा रंग आहे, बरोबर ना? हा म्हणूनच मी हिरवा शर्ट घालून आलोय. हा या माऊली पुढे या.
सोनाली भाऊसाहेब वाजे.
सोनाली भाऊसाहेब वाजे. पुढे.
हंड्यावर हंडे सात, त्यावर होती परात, परातीत होत्या तांदळाच्या राशी, भाऊसाहेबरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, टाळ्या वाजवतात माऊलींसाठी. या इकडं. हा पुढे.
रेश्मा आप्पासाहेब वाजे.
रेश्मा सगळे वाजेच आहेत का इथं? हा गावाचं नावच वाजेवाडी नाही का? असू द्या. हा पुढे.
गुलाबापेक्षा गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, आप्पासाहेबांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी.
वा, टाळ्या वाजवतात माऊलींसाठी. या इकडं. हा
योगिता नितीन वाजे.
योगिता नितीन वाजे. पुढे. नाही नाही परत घ्यायचं. हा लाजू नका, मी आहे ना.
नऊ रंगांच्या सणाला आईचा कृपा आशीर्वाद, नितीन रावांचे आयुष्य आनंदाने भरून राहो.
अहो हे जुळलंच नाही कुठं काही. अहो नाही ना, तसं नाही चालत. ठीक आहे, असू द्या, मी आहे ना. हा, इंग्रजीमध्ये दुसरा घेऊ का? दुसरा घेऊ का? खोक्यात खोका. दुसरा घेऊ का? पुढे जाणार नाही गाडी, इथं आता स्टॉप झाली. हा, बटाट्याची केली भाजी.
महादेवाच्या पेंडीला बेल वाहते वाकून.
आज सरकारी उखाणा आहे. मागच्या वेळेस मी सांग आणि कार्यक्रमाला सुरुवातीला सांगायच्या आधी विसरलो मी, सरकारी उखाणा चालत नाही, याला दोन हजार रुपये दंड आहे. द्या दोन हजार, म्हणजे आजचं पाकिट तरी वाढेल. कुठे आहेत? नाही ते देते ना आयोजक. माझ्या मागे मला साधा सोपा सरळ तुम्हाला मी एकदम छान उखाणा शिकवतो. हा, इंग्रजीमध्ये अहो बोलायचंय फक्त. हा
नको.
ठीक आहे, असू द्या, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. शिकून घेतला असतं तर बरं झालं असतं. नको, आताच घ्या शिकून, आता पुढे जायच्या आधी. हा घ्या आता परत. चला, इंग्रजीमध्ये अहो आमचा तो ह्यो घेतोय. कुठे आहे शिव? शिव कुठे आहे रे बाळा? शिवच्या पाठ झाले सगळे उखाणे. हा हा मग पुढचं पुढचं घ्या. हा चला, इंग्रजीमध्ये पटकन. इंग्रजीमध्ये
काय माहिती का
आहेत का ते सर? आहेत का इथं? अहो सांगा ना सर तुम्ही, नाही तर मग तुम्हाला घ्यायला लावेन बरं का मी. हा आता त्यांनी सांगितलंय घ्या. इंग्रजीमध्ये मला म्हणू द्या ना पुढं. इंग्रजीमध्ये
इंग्रजीमध्ये
व्हाटला म्हणतात काय?
चंद्राला म्हणतात काय?
व्हाटला म्हणतात काय? चंद्राला नाही, चंद्राला मून म्हणतात.
मी नाही काय म्हणणार.
नितीन भाऊ कसं आहे? चला असू द्या. हा वहिनी नमस्कार. हा नाव सांगायचं आणि उखाणा लय टाइमपास केला आहे बाईने. पहिल्या त्याच्यात आउट करणार आहे आता. हा
नीलम लक्ष्मण वाजे.
पुढे
तुळजापूरच्या देवीला अलंकाराचं साज, लक्ष्मणरावांचं नाव घेते, नवरत्न आहे आज.
वा, टाळ्या वाजवत्यात माऊलींसाठी. हा
तनुजा संदीप वाजे.
तनुजा संदीप वाजे. पुढे
पैठणी घालण्यासाठी मी फार आहे हौशी, संदीप रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, टाळ्या वाजवायच्यात या इकडं. हा चला,
उत्कर्षा प्रसाद वाजे.
उत्कर्षा प्रसाद वाजे. पुढे आता काय कर तुम्ही वाचवत का नाही? हा,
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, प्रसादरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
वा, टाळ्या वाजवायच्यात.
शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास.
माईक माईक सोडा ना, माईक घेऊन चाल. छत्रपती शिवरायांच्या म्हणायचं, राजांचं नाव कधी घेताना आदराने घ्यायचं. छत्रपती शिवाजी महाराज की. त्याचं कारण असं आहे, राजे जर जन्माला आले नसते तर प्रत्येकाच्या दारात गाय, गोरगरिबांच्या दारात तुळस, माता माऊलींचा आदर आणि डोक्यावरती पदर हा फक्त राजांमुळेच आहे. तेव्हा राजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि राजांचं नाव घेताना छत्रपती हा शब्द लावायचा आहे. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. हा आता
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची साक्ष देतो इतिहास. मनोज महाराजांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवायच्यात. या इकडं. तुम्ही नावच नाही सांगितलं, डायरेक्ट उखाणा चालू केला. हा, नाव सांगा आधी.
प्राजक्ता मनोज पावसे.
वा, हा
अंकिता सिद्धार्थ शिंदे. छत्रपती शिवरायांचा अजिंक्य असा छावा, अजिंक्य असा छावा, सिद्धार्थरावांचे नाव घेते पुत्र संभाजी सारखा व्हावा.
वा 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 वा, टाळ्या वाजवायच्या. या इकडून या. हा,
श्रद्धा गौतम शिंदे.
आवाजच नाही आला.
श्रद्धा गौतम शिंदे.
श्रद्धा गौतम शिंदे. पुढे
श्रद्धा माझं नाव, वाजेवाडी माझं गाव, गावात बांधते माडी, माडीवर नेसली
इकडे अलीकडे ते
गावात बांधली माडी, माडीवर नेसली साडी, सादीरचा पदर घेते साधा, गौतमराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
टाळ्या वाजवायच्या राधांसाठी. या इकडे. हा,
प्रज्ञा स्वप्नील मांजरे.
प्रज्ञा स्वप्नील मांजरे. हा, पुढे.
सर्व उपक्रमात सर्व उपक्रमात भाग घेण्यासाठी मी असते हौशी. स्वप्नील रावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, टाळ्या वाजवायच्या. चला या इकडं. हा,
मंदासनी गायकवाड.
आणि मधले कुठे गेले?
मंदासनी गायकवाड.
हा, मंदा सनी. मी मला ऐकायला नाही आलं. हा, सनी नाव आहे नाही का त्यांचं? हा, घ्या उखाणा घ्या.
नाव नाव नावात काय विषय, सनीराव माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या सगळ्यांसाठी. टाळ्यात टाळ्यात. अयो, शिकून आल्यात सगळ्या.
बर बर सारखा वहिनी इकडं इकडं वहिनी पलीकडे सारखा जरा. ठीक आहे, चला इथं या. आता ज्यांच्या शेजारी मी उभा राहील त्या वहिनी आउट झाले म्हणून समजायचे. ओके वहिनी, तुमचं लग्न वहिनी तुमचं लग्न कधी झालं?
फेब्रुवारी.
आता लेटेस्ट आहे. मग भांडणं होतात का?
नाही, खरंच नाही होत.
खरं सांगा. रेडी? मळ्यात भाऊजी दमतेत आता. या इकडं सरका, इकडं सरका, इकडं माऊली. ओके रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आणि अर्ध्या चालत पूर्ण तर यायचं ना. ओके रेडी. मळ्यात तळ्यात. हे वहिनी कशा चालते माहिती? उडी कशा मारतात? तुमने बुलाया मैं चले आई. अहो दोन्ही पाय सोबत टाकायचे. वहिनी सोडा ते खाली, कसं दिसते? हा रेडी. सरका इकडं, सरका इकडं. एव्हा जे वहिनी शेजारी थांबतो. Okay ready. तळ्यात सगळ्यांसोबत यायचे. मळ्यात तळ्यात तळ्यात. हो, टेम्पो पलटे होता होता राहिलाय. रेडी. मळ्यात. ते दोरी नका ना हलवू, दोरीच्या वरून उडी मारायची. Okay ready. तळ्यात तळ्यात. कोणीच आउट व्हायला तयार नाही. सर काय इकडं वहिनी? हा, तुमचं कधी झालं लग्न सांगा?
तेरा वर्ष झालं.
तेरा वर्ष झाले. तुम्ही काय करताय?
शेती.
इकडे बघून बोला. तुम्ही काय करताय?
शेती.
आणि सर काय करतात?
शेती.
शेतीच करतात का? किती मुलं आहे? काय करतात ते?
शाळेत.
कितवीला आहे?
एक आठवीला, तिसरीला.
बरं रेडी. तळ्यात. अवघडच आहे बाबा. चला सरका इकडं, सरका पलीकडे, सरका पलीकडे, सरका पलीकडे, या इकडे. हा ओके रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा, तुमचं कधी झालंय लग्न?
सात वर्ष झाले.
भांडणं होतात का
होतात कधी कधी.
कधी कधी? कोण माघार घेते खरं सांगायचे?
दोघं पण.
अरे वा वा वा, टाळ्या वाजवच्या, समजदार पाहिजे दिसते. ओके रेडी. मळ्यात. ओके रेडी. मळ्यात. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. घ्या बसून आता कडाकडाने जायचे. या सरका इकडं. ओ इकडे सरका, रिकामी जागा भरा.
जागा सारखा वहिनी इकडे इकडे सारखा जागा द्या. हा बस बस बस. तुमचं काय झालंय लग्न?
सहा वर्ष झाले.
अरे वा वा वा. तुम्ही काय करताय?
घरीच असते.
आणि सर काय करते?
नाही करत.
सर काय करते?
शेती.
दोघं शेती करता? अरे वा. आता काय शेतामध्ये
ऊस असेल.
जाता का कधी शेतात? वहिनी म्हणते ऊस असेल.
सोयाबीन.
तुम्ही जातच नाही का? मग घरी काय करता?
घरचं काम.
घरचं काम करता का? हे काय आहे पुढचं? हे काय आहे? ओके रेडी, तयार तयार, मळ्यात तयार, मळ्यात मळ्यात. चिटिंग नाही करायची वहिनी. कोण कोण आउट झालंय तिकडे? दोघे जणी आउट झाले का? तुम्ही झाल्या ना? नाही नाही, ठीक आहे. सगळे वहिनी जिंकलेले, यांच्यासाठी जोरदार टाळ्या घ्या. हा बसून घ्या. तीन तीन तीन. हो इकडे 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 इकडे. अहो इकडे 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 इकडे. हा हा दोन मधून कुठेही पळू शकता, फक्त खुर्च्यांना हात लावायचा. लक्षात आलं का सगळ्यांच्या? हा चला चालू. चला अंतर नका ठेवू. चला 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 लवकर. वर हात, हात वरती. दोन. हा घ्या आता बसून. आई बाई पहिल्या आवड झाली. ठीक आहे असू द्या. चला ओ रिकाम्या जागा भरा या. चला तीन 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 तीन. इकडे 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 इकडे. अहो तिकडे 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 तिकडे. जावा असं कडकडे नाही. वाजवा राजन, वाजवत राहा ना तू. चला टाळ्या वाजवायच्याच.